आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार. बागलाण विधानसभा निवडणूक कौल जाणून घेण्यासाठी आपण आलोय या मतदारसंघातील सारदे या गावात. इथल्या मतदारांचा, रहिवाशांचा कौल कोणाच्या बाजूने, कुठल्या उमेदवाराला आहे त्यांची पसंती, हे बघण्यासाठी आपण बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आता आपण सारदे गावातील मतदारांचा कौल जाणून घेत आहोत. आपण आलो आहोत बस स्टँडवरती. या ठिकाणी दादा बसलेत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. दादा, आपलं गाव कोणतं?
सारदे.
काय वाटतं, येणारा बागलाणचा आमदार कोण असेल?
कामं करायला पाहिजे, बाकी काही नाही. कोणी कोणी येऊ द्या.
जे विद्यमान आमदार होते त्यांनी काही कामं केलीत का आपल्या परिसरात?
कामं भरपूर केले त्यांनी पण.
मग काय वाटतं तुम्हाला, तुमची पसंती कोणाला?
पसंती काय, काम आता जे म्हणजे आपल्या याच्यावर आहे ते, जो कामं करेल त्याला द्यायचं मत.
मग काम कोणी केलंय?
काम आपले दिलीप मंगळू बोरसे.
अच्छा, काय वाटतं दादा तुम्हाला?
योग्य आहे, तेच आहे.
कोण योग्य आहे?
तेच आहे, आता ते बोलले ते.
ते कोण पण, त्यांचं नाव?
हे दिलीप मंगळू बोरसे.
कामं केली त्यांनी?
हां, लोकांच्या समस्या सोडल्या, काही अडीअडचणी दूर केल्या.
शेतकरी, तुम्ही शेतकरी आहात का?
हां, शेतकरी आहेत.
समाधानी आहात का त्यांच्या निर्णयावर?
हां, समाधानकारक आहेत आम्ही त्यांच्याबद्दल.
राव दादा, आपलं गाव कोणतं?
सारदे.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणूक बागलाणचा आमदार म्हणून कोण निवडायचे?
गरजावर आहे आता, कोणाचं मत कुठं, कोणाचं मत कुठं. आता तसं योग्य वाटेल तसं मतदान होईल आता.
तुमच्या भागात विद्यमान आमदारांनी काही कामं केलीत का?
हो, भरपूर केली आहेत ना.
कोणतं काम केलंय?
आणि पुलांचं, रस्त्यांचं, त्यानंतर राम मंदिरांचं, प्रत्येक याला पैसे दिले आहेत, सगळं केलं आहे.
तुमची पसंती कोणाला, तुतारीला का कमळला?
कमळला.
बागलाणच्या जनतेचा.
मी 20 तारखेला मतदान करणार आहे, तुम्ही पण आवर्जून मतदान करा, एवढंच सांगू शकतो.
कोणतं?
सारदे.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणूक लागली आहे, आमदार निवडून द्यायचे आहेत, बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा निवडून येऊ शकतो?
बागलाणचा आता चेहरा जरा बदलच झाला पाहिजे.
मग आपली पसंती कोणाला?
पसंती आता संजय चव्हाण.
दीपिकाताई चव्हाण.
दीपिकाताई चव्हाण.
त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काही कामं केलीत आपल्या गावामध्ये?
त्यांनी तरी यांच्यापेक्षा बरे कामं केले. ते तरी आमच्या गावाकडे जरा इकडे फिरणं वगैरे होतं, दौरा करतात, पण यांचा काही आजपर्यंत आम्हाला काही दौरा दिसला नाही.
कोणाचा दौरा होतो आपल्या भागात?
हे आलेले आहेत मागच्या याच्या अगोदर ज्या त्यांचे जे सरकार होतं तेव्हा दीपिका चव्हाण तेव्हा होते त्या.
विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांनी आपल्या गावात, आपल्या परिसरात काही कामं केली आहेत?
कामात तसं आज म्हणजे कामं काही एवढी खास झालेली नाहीत कोणाचीच काही, म्हणजे दर 5 वर्षात बदललं काही कामं काही एवढी अशी समाधानकारक कामं नाही आहेत काही.
काय अपेक्षा आहेत नवीन निवडून येणाऱ्या आमदारांकडून तुम्हाला?
हे पाणी प्रश्न मिटवावा, हे रस्त्यांचे वगैरे. आता काही काही मालेगाव तालुक्यातले रस्ते बघितले, रस्त्यांमध्ये असा बदल झाला पाहिजे. रस्त्यांमध्ये खड्डे आहेत, बऱ्याच ठिकाणी रस्ते खराब झालेले आहेत. आता एवढा वायगावपासून ते बागलाणचा जेवढा तो पट्टा आहे तो पट्टा आता बऱ्याच दिवसापासून पाहतो मी, दररोज अपडाऊन वगैरे करतो आणि तिथून मालेगावचा जो सतमान्यापासून मालेगाव हे चालू होतं, तिथून तो भाग, तो रस्ता चांगला आहे, त्या रस्त्याकडे सुद्धा दुर्लक्ष आहे. असे बरेचसे ठीक प्रश्न आहेत त्यांचे.
युवक आहेत, आपण युवकाचं पण मत जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार कोण असेल?
माझ्या मताने तरी बोरसे बोरसे साहेब वाटतात. तरी ते त्यांनी बेरोजगारी प्रश्नावर पर्याय काढावा. बेरोजगार तरुणांना रोजगार निर्माण करावा.
रोजगार निर्माण करण्यासाठी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? काय झालं पाहिजे की तरुणांना रोजगार मिळेल?
MIDC प्रश्नावर त्यांनी आवाज उठावा. नवीन प्रकल्प उभारावा त्यांनी.
तुमच्या भागात दिलीप बोरसे यांनी काही कामं केली आहेत?
आज समाधानकारक कामं नाही केलेली त्यांनी, तरी तरी त्यांनी.
गावात काही कामं झालीत का त्यांच्या माध्यमातून?
नाही नाही नाही.
तरी तुमची पसंती?
दीपिका चव्हाण.
या ठिकाणी बाबा आहेत, झाडाखाली बसले आहेत, विश्रांती करत आहेत. आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटत बाबा, कोण बनी बागलाण आमदार?
ते सांगता येणार भाऊ.
मतदान करशात का?
आता मला काहीच दाखवत नाही.
पण मतदानले तर जाणं पडी ना.
पोऱ्यालाही जाईना.
कोणले बी मतदान करा, पण नक्की मतदान करा.
हा हा हा, चालेल भाऊ.
इकडे एक तरुण प्रवास करत होते, आपण त्यांना थांबवलं आहोत, जाणून घेणार आहोत त्यांचा कौल. कोणतं गाव दादा आपलं?
काकडगाव.
काय वाटतं, येणारा आमदार कोण असेल बागलाणचा?
कमळ.
काय कामं केली त्यांनी तुमच्या गावात?
हा, भरपूर कामं केलेली.
एखादं काम सांगू शकता का?
मग गावातले रस्ते वगैरे सगळे बांधकाम वगैरे व्यवस्थित केलेले.
त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
हा, बिलकुल.
वाटतं ते निवडून आल्यावर परत असेच कामं करतील गावात?
हा, करतील ते. प्रत्येक गावात चक्कर मारणं, येणं जाणं सगळ्या गोष्टी क्लिअर आहे त्यांच्या.
तुमच्या गावात असं काय काम बाकी की ते येणाऱ्या आमदाराने केलं पाहिजे?
आमच्या गावात भरपूर काम झालेलंच आहे, आता थोडेफार राहिलेले आहे, ते आमदारांनी सांगितलं आहे, ते काम पूर्ण करून देईल.
आपण मावशींना विचारणार आहोत. मावशी, आपलं गाव कोणतं?
सारदं.
20 तारखेला मतदान आहे, मतदान कुणाला?
ते काहीच सांगू शकत नाही.
तुम्ही मतदान करणार आहात?
मग.
तुमच्या गावात आमदारांनी कामं केलीत का?
मग केले ना.
लाडकी बहिणीचे पैसे येतात का या भागात?
हां.
खुश आहात ते पैसे घेऊन?
हां.
मग तुमचं मतदान कोणाला?
भाजपलाच.
आपण या ठिकाणी बाबा भेटलेले आहेत, ज्येष्ठ आहेत. बाबा, काय वाटतं, ह्या वेळच्या आमदारकी जे उमेदवार करत आहेत, कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी ज्येष्ठांचा आशीर्वाद असणार आहे?
यावर्षी 100% आपले भाजप कमळ 100% निवडून येणार आहे, त्याची कुठली चिंता नाही. कृपया याची नोंद घ्यावी तुम्ही.
काय कामं केलीत भाजपवाल्यांनी आपल्या परिसरात?
भाजपवाल्यांनी लाडकी बहिणीला पैसे दिले, वीज बिल सूट केला, एवढं कामं घ्यायला काय पाहिजे त्यांच्याकडून अपेक्षा आणखी? आणि हरंबाचे पाणी आणून देणार आहेत ते. अजून काही झालं नाही ते 2-10 वर्षापासून त्याचं रनवेत पडलं आहे ते भाजपकडनं सुद्धा ती चूक झाली, पण आता ते रिपेअर करावं यांनी, ही आमची विनंती आहे त्यांना.
बाबा, तुम्ही एवढे जुने आहात, तुम्ही खूप आमदार म्हणजे खूप आमदार निवडून आले असतील, काही आमदारांचा पराजय झाला असेल, तुम्हाला काय वाटतं की सर्वात जास्त काम करणारा आमदार कोणता म्हणून तुम्ही त्याला पसंती देणार?
आता जो आहे ना, आतापर्यंत आम्ही भाजपला मतदान केलं, पण आता याला शासन दिलं लोकसभेला, ती आता या ती हे गेलं तर मग येते ते पाहिजे तर यांना मधून दूर येते आपल्या आणून देतील बा ते बघून, म्हणून आता यांना विजय करायचे आम्हाला.
विद्यमान आमदारांनी केलेल्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
हो, एकदम समाधान सगळं.
पण कौल जाणून घेत असताना एक परिवार आपल्याला या ठिकाणी भेटला आहे, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, बागलाणचा आमदार कोण बनेल?
तर आता ते मतदारावर आहे ना.
मतदान तर करावं लागेल ना?
हो, मतदान तर BJPला.
कोणाला करणार? त्यांनी कामं केली तुमच्या गावात?
झालेले.
झालेली. काय वाटतं मावशी, कोणाला मतदान?
हा, आम्हाला पण ते लाडकी बहीणचे पैसे मिळाले आहेत. काही असं दुसऱ्या कामांना मदत करतात, ते STचं भाडं आहे, त्यांनाच मतदान करू आम्ही BJPला.
वाटतं का ते BJPचे लोक पुन्हा निवडून आले, त्यांची सत्ता आली तर ते ह्या स्कीमा चालू ठेवतील?
ठेवतील ना, मग ते आता सांगून राहिले. आमच्या शेतीमालाला भाव पाहिजे फक्त, आम्हाला ते दुसरं काहीच नका मग.
शेतीमालाला भाव पाहिजे. काय वाटतं महिलांना या लाडकी बहीण योजना वगैरे किंवा STच्या प्रवासात जी सवलत मिळालेली आहे त्याच्यामुळे महिला खुश आहेत?
ते बंद बी झालं ना, फक्त आमच्या मालाला भाव पाहिजे एवढं आहे.
आपण या ठिकाणी तरुण आहोत, त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. आपलं गाव?
नामपूर.
काय वाटतं, कोण बनेल आमदार यावेळेस बागलाणचा?
संभाजी बोरसे.
काय कारण?
कारण कामही चांगले केले, रस्ते चांगले केले.
कुठलं काम केलं तुमच्या गावात?
रस्ते, त्यानंतर डांबरीकरण, मोराणा रस्ता, नळकेस रोड.
या कामांवर समाधानी आहात तुम्ही?
कामावर बाकीचे बी जे आमदार झाले त्यांनी बी आजपर्यंत काही केलं नाही ना.
मग कुठल्या आमदाराने काम केलं?
दिलीप मंगळू बोरसे येथील पुन्हा कामं करते.
नाही तर कसं असतं, काही आमदार निवडून येण्यासाठी आश्वासनं देतात, कामाचं नारळ फोडतात, परंतु पुढे काम होत नाही. तर काय वाटतं तुम्हाला?
निमी रातला बी फोन केला ना, ते केव्हा येऊ शकतात.
आपण जाणून घेणार आहोत युवकांच्या मनातला कौल. काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणूक बागलाणचा आमदार कोण?
दिलीप बोरसे साहेब.
काम केले त्यांनी?
हो.
यापूर्वी पण माजी आमदार होते, त्यांनी काही कामं केली होती आपल्या परिसरात, गावात?
त्यांनी कामं केले होते माझ्या आमदारांनी, पण ते आता संपर्कातच राहिले नाही, या 5 वर्षानंतर आलेच नाही.
कुठल्या आमदाराचा संपर्क जास्त आहे?
दिलीप बोरसे साहेब.
त्यांच्या विकास कामांवर तुम्ही खुश आहात?
हो, चांगले कामं केलेले आहेत.
काय काम केलं आपल्या गावात, परिसरात, एखादं सांगू शकता?
आमच्या गावात ते मोठं शेड बनवलेलं आहे, नंतर स्मशानभूमीसाठी त्यांनी निधी आणून दिला. आता मंगल कार्यालयासाठी निधी आणून दिला.
काय वाटतं दादा, उमेदवार निवडून येण्याच्या अगोदर काहीतरी आश्वासनं देतात, कामं दाखवतात, परंतु निवडून आल्यानंतर विकास कामं करत नाही. वाटतं तुम्हाला बोरसे साहेब त्यांचा विकासाचा अजेंडा असाच राबवतील?
वाटतंय, पण त्यांनी आता ते उजव्या कलवाचं करायला पाहिजे, दुसरं नाही काही.
एवढीच अपेक्षा आहे तुमची?
हो, तेवढी अपेक्षा.
या ठिकाणी आजोबा नातवांसोबत खेळत होते, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं बाबा, बागलाणचा आमदार कोण होणार?
ते आता काय सांगता येईल हे आहे ना, कारण त्यांनी सगळं भ्रष्टाचारी हे जमा करून घेतले हे आत्ताच्या सरकारने, चालू सरकारने. हां, सगळा भाव तेलाचा, गॅसचा सगळे भाव वाढून गेले. हो, त्याच्यामुळे मग आता शक्यता आहे आमच्या
मग तुमचं मत कोणाला, कमळला का तुतारीला?
तुतारीला.
आपण या ताईंचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं ते बागलाणचा आमदार कोण?
उमा ये दिलीप मंगळू बोरसे.
कुठलं एसटीने प्रवास करतात तेव्हा तुम्हाला फायदा होतो का 50% याच्या सवलतीचा?
हो हो होतो.
तुमची पसंती कोणाला मग?
यांना, दिलीप मंगळू बोरसे.
आता आला आहोत सारदे गावातील विठ्ठल रुक्माई मंदिराजवळ आणि हनुमान मंदिराजवळ. तिथे आपल्याला दादा भेटलेत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणच्या कुठल्या उमेदवाराच्या अंगावरती गुलाल पडेल?
सध्या तरी वाटतंय की BJP हा सर्वात चांगला पक्ष आहे आणि BJPचे आमदार हेच निवडून येतील असा अंदाज आहे आमचा.
17 उमेदवार रिंगणात आहे, मग तेच का?
कारण त्यांनी केलेला विकास आणि पुढे केंद्रात असलेलं BJPचं सरकार यामुळेच आम्हाला बोरसे.
बोरसे साहेबांनी काही विकासाची कामं तुमच्या परिसरात, गावात काही केली?
केलेले आहेत ना, बरेचसे कामं केलेत. पण दुसरे जे 17 उमेदवार आहेत किंवा विरोधी पक्ष आहे यांनी पण 5 वर्ष काही लोकांशी संपर्क साधला नाही किंवा त्यांच्याशी काही जवळीक केली नाही. 5 वर्ष कुठलाही संपर्क नसताना डायरेक्ट निवडणूक आली त्यावेळेसच ते आम्हाला चेहरा दिसले ते डायरेक्ट.
समजा कुठलाही उमेदवार निवडून आला, गावात समस्या असतात, तर तुम्हाला वाटतं का विद्यमान आमदारांना परत आमदारकी दिली तर ते तुमचे प्रश्न सोडू शकतात?
आशा तर त्यांच्यावरती आहेच. आता तसं त्यांना विरोधक तसं आम्हाला तर काय आजतापर्यंत दिसले नाही, पण वाटतं की तेच करू शकतील बुवा असं. पाणी प्रश्न, रस्ते, आरोग्य, शिक्षण ह्या बाबतीत आम्हाला दुसरा चेहरा जसं दिसत.
मग ह्यापैकी तुमच्या गावामध्ये विद्यमान आमदारांनी काय काम केलेलं आहे?
आमच्या इथं त्यांनी आता ही शेड आहे, ही शेड त्यांनीच दिलेले, त्यांच्या आमदार निधीतनं दिलेले. परत पाण्याची सुविधा बऱ्याचशा ठिकाणी होती, आम्हाला समस्या होती, पाण्याचे टँकर होते आम्हाला, त्यांनी चालू केले. विजेसंदर्भात पण त्यांनी बरीचशी मदत केली आम्हाला.
तुम्ही शेतकरी आहात?
हो, मी शेतकरी आहे.
शेतकरी वर्ग तर असं म्हटलं जातं की शेतकरी वर्ग या शासनावर खूप नाराज आहे, काय नेमकं?
नाही, नाराज आहेत म्हणजे ते काय आता सगळ्या धोरणाबाबतीत पाहिलं तर सरकारही एकाच वेळेस सगळ्या गोष्टी दुरुस्त करू शकत नाही. आता पाणी घेतलं, वीज घेतलं, आता विजाबाबतीत घेतलं तर वीज सरकारने माफ केलीच आहे. आता शून्य वीज बिल आलेलेच आहे आम्हालासुद्धा. आणि दुसरं कांद्याचे भाव झाले, परत जनआरोग्य योजनेसारखी ती पण योजनेमध्ये चांगल्यापैकी फायदा झाला, म्हणजे गरिबांचा विलाससुद्धा होऊ शकतो त्याच्यामध्ये चांगल्यापैकी.
मग शेतकरी म्हणून तुम्ही या महायुती सरकारवर आणि त्यांच्या उमेदवारांवर खुश आहात?
हो, 100% खुश आहे आम्ही. आणि
मावशींकडून कौल जाणून घेणार आहोत. मावशी, आपलं गाव?
इथलेच आहे मी.
सारद्याच्या.
काय वाटतं, येणार आमदार कोण असेल बागलाणचा?
बागलाणचा दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
चांगले कामं करतोय ते आमच्या इथं.
काय काम केलंय त्यांनी?
ये सभा मंडप केला आहे, आता पाटचं पाणीचं त्याने सांगितलं आहे, मसनभूमी केली.
वाटतं त्यांनी तुम्हाला हे जे शब्द दिलेले आहेत ते त्यांचे निवडून आल्यानंतर शब्द पूर्ण करतील?
करतील ना मग निवडून आले तर.
लाडकी बहीण योजना चालू आहे महिलांना, त्याच्यानंतर STमध्ये प्रवासात सूट आहे 50%ची. महिलांमध्ये याच्याबद्दल काय वातावरण आहे? खुशीचं आहे काय, काय पाहिजे, काय अपेक्षा आहे?
नाही, खुशीचंच आहे, आम्ही त्यांनाच मतदान करू.
महिलांचं मतदान कोणाला मग?
बोरशेला.
आपण या ठिकाणी बाबा आहेत, आपण त्यांना विचारून घेणार आहोत. काय वाटतं बाबा, बागलाणचा आमदार कोण बनेल?
दिलीप मंगळूच पाहिजे.
काय कारण?
चांगलं कामं काय त्यांनी यावर्षी.
मग मागना टाईमले बी मग बाकीना आमदार निवडी घेतात, त्यासनी काही कामं करवतात का नाही?
त्यासनी करावं होता त्यासनी बी, पण एवढं नाही येण्यासारखं नाही.
मग तुम्ही कोणा कामावर खुश आहेत?
ते दिलीप मंगळूना कामावर खुशी.
वाटतंच का त्या परत निवडी वनात आमदार होईना तर ते आपला विकास काम अशा चालू ठेवतील?
ते करे तो 100% करे.
तुम्हाला गावात काही काम करेल शे त्यासनी?
माय काय शेड करेल ची तर मशानभूमी काही सगळं जे सांग ते कामले शाळा काम होतं ते सल दाढी होते ते. मी काही चिठ्ठी घेऊ आली, एक मिनटात चिठ्ठी दिली त्यानं. तो नसल्यावर बी त्या माणसाला सांगा चिठ्ठी द्या, शाळा जायला नाही पाहू द्या. हे मंत्रालय ते शाळा पुऱ्याशी व्यवस्था ठेवते, त्या रावानी सोय कर देते.
त्यासना या अशा कामासवर तुम्ही खुश आहेत?
खुश आहेत खुश आहेत. आता तो पाठ करी दे आमना घाल तोच करे, दुसरा पाठ येणारच नाही. या दुसरा सराला बाळ शेत तो आमना गावले पाठ काढी दी.
आणि मग आता तुम्ही शेतकरी शेत?
हां.
काय शेतकरीसले असे काय वाटत, काही सरकार शेतकरी करता चांगलं नाही अशी चर्चा अशी, मग तुमले काय वाटत?
ये बाकीनं सरकार ते वरलं जाऊ द्या, तो चांगला अशी वैयक्तिक. ते बाकीनं सरकारचे काही घेणं नाही. तो मोदी जाऊ द्या आणि या लाडक्या बहिणी जाऊ द्या आणि हे सर जाऊ द्या, पण तो वैयक्तिक दिलीप मंगळू चांगला माणूस आहे.
वाटतं बागलाणचा आमदार यावेळेस कोण?
आमदार आता काय सर्व ते चांगलेच आहेत आता उमेदवार, पण आता त्यांचं हे कोण येतं काय येतं त्याच्यावर आहे.
तुमचं मत कोणाला, तुमची पसंती कोणाला?
भाजप बी चांगलं आहे ना.
कामं केली त्यांनी?
हो, केले आहेत ना.
काय कामं केली आपल्या गावात परिसरात?
त्यांनी अमरधामचं काम केलं आहे, शेडचं काम केलेलं आहे.
वाटतं ते पुन्हा आमदार झाले तर ते त्यांचा विकासाचा अजेंडा असा सुरू ठेवतील?
ते आता त्यांच्यावर आहे ना हो, ते आपलं आता ते त्यांची जो इच्छा असेल ते असंच ठेवतील, ते त्यांच्यावर आहे ना शेवट.
यापूर्वी पण काही आमदार होऊन गेले, ते आता माझे आमदार झालेले आहेत, किंवा ते आमदार असताना त्यांनी त्यांच्या वेळेस काही कामं केली होती का आपल्या परिसरात?
हो, केलेले आहेत ना.
कुठलं एखादं काम सांगता येईल का त्यांचंवालं?
तो शंकर दौलतच्या काळात हे शाळेचं कंपाऊंड झालेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत काय वातावरण?
वातावरण चांगलं आहे. आता कसं असतं ते झाकी मतदान असतं ते, त्याच्यामुळं ते काय आता ज्यांचं कार्य चांगलं राहिलं ते चांगलंच आहे.
मग कार्य कोणाचं चांगलं?
आता ते कार्य चांगलं असे जे कामं झालेले आहेत ना त्यांचं कार्य चांगलंच आहे ना.
कोणाचं काम झालंय?
ते बोरशेचे बरे कामं केले आहेत बुवा.
आपण आलो आहेत सारदे गावातील या चौकामध्ये. आपण इथे काही तरुण मंडळी जमलेली आहे, त्यांच्या मनातला कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा दिसू शकतो?
आम्हाला चालेल ते दीपिका चव्हाण. दिलीप साहेबांनी, बोरसे साहेब आमच्या गावासाठी काही केलेलं पण नाही आहे. आमच्या गावाचे रस्त्याचे खड्डे पण बुनले नाही. तिथं काही आम्हाला म्हणजे एकदम त्यांनी एकदम खुश केले. सारद्यामध्ये येतात ते मिटिंगला, नळकेचं नाव बोलतात ते. आम्ही नळकेच गावामध्ये आहेत, एकदम चुकीचं आहे आमच्यासाठी. काही काय आम्ही दीपिका ताईंना एकदम सपोर्ट करू, तेच आम्हाला.
या मागे पण दीपिका ताई आमदार होत्या, त्यांच्या काळात काही काम झालेले आहेत आपल्या भागामध्ये?
भरपूर झालेले.
काय काम केले त्यांनी असं एखादं काम?
भरपूर केलेलं आहे आमच्यासाठी. रस्ते बिस्ते, दुष्काळ. आता सटाणा तालुका हे दुष्काळ यादीमध्ये बसत नाही. मालेगाव का बसतो मालेगाव तालुका? हां, आम्हाला पीक विमा नाही, कांद्याची भरपाई नाही, पाऊस भरपूर पडला, त्याच्यामुळे आमची नाराजगी आहे बोरसे साहेबांवर.
ठीक आहे, इथे आणखीन दादा आहेत. काय वाटतं दादा?
नाही, जे ते बोलले तेच बरोबर आहे. तर त्यांनी काही म्हणजे आम्हाला आता जे आमदार आहेत मालेगावचे, बरोबर, ते मालेगावच्या आमदारांनी जवळजवळ टोटल शेतकरी आमच्या गावातले पण तिथं उतार आहे त्यांनासुद्धा पीक विमा काय, भरपाई काय, सगळं काही मिळालं. आमच्या गावाला एक रुपयासुद्धा मिळाला नाही इथं. त्याच्यामुळे आमची दिलीप यांच्यावर नाराजगी आहे. आम्ही दीपिका चव्हाणला मतदान करणार आहेत.
ओके, आणखीन इथे दादा आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, काय तुमची पसंती कोणाला?
पसंती ना नाही विषय मागला या 2-4 वर्षात होय ना का ते दादा भुसेने ना पुरा मालेगाव तालुका बसाडी घेता या नामा दुष्काळ मा त्या नामा आम्ही दुष्काळीच होतो आणि आमले जे म्हणजे जी भरपाई भेटायला पाहिजे होती ती काहीच भेटली नाही. आणि तिकडे मालेगाव तालुका मा दर 2-3 महिना मा डायरेक्ट 50-50 हजार रुपया लोकच ना यानावर पडेत आणि आमले शेका फक्त एकदा पैसा पडणार हाई चुकी न शबाश. मग आमदारनं आवाज उचला ना काम होतं विधानसभा मग आमदार बोलतच नाही, त्याला काय करायचं.
अशा प्रकारे आपण जाणून घेतला आहे सारदे गावातील मतदारांचा आणि रहिवाशांचा कौल, त्यांची पसंती कुणाच्या बाजूला. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपण बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी जरूर मतदान करा, नक्की मतदान करा, आपली लोकशाही बळकट करा. कॅमेरामॅन गणेश पवारसह.